आज आपण अतिशय पौष्टिक अशा मसूरच्या डाळीचा हा मस्त चवीचा शिरा करणार आहोत. शिरा आपण कमी तुपाचा वापर करून करणार आहोत. मसूर डाळ पौष्टिक असते, कमी तुपाचा शिरा आहे म्हणजे अगदी पौष्टिक शिरा आहे. त्यामुळे ज्यांना खूप तुपकट खायला आवडत नाही पण शिरा खायला आवडतो त्यांनी हा शिरा नक्की ट्राय करून बघावा. कुठलाही कृत्रिम रंग न वापरता अगदी नॅचरल मसूर डाळीचा रंग या शिऱ्याला आलेला आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळा मस्त चवीचा मसूरच्या डाळीचा शिरा करणार आहोत. शिरा करायला एकदम सोपा आहे, म्हणजे आपण अगदी सोप्या पद्धतीने हा शिरा करणार आहोत. शिवाय चवीला खूप छान लागतो, पटकन होणारा शिरा आहे, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया. तर हा शिरा करण्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटीभर मसूरची डाळ घातली आहे. मसूरची डाळ आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून छान खरपूस भाजून घ्यायची आहे. डाळ अगदी थोडी आहे त्यामुळे डाळ भाजायला वेळ लागत नाही. साधारण 5-1 मिनिटात डाळ भाजून होते. डाळ भाजली गेली की डाळीचा रंग थोडा बदलतो, म्हणजे साधारण तुरीच्या डाळीसारखी डाळ दिसायला लागते. मसूर डाळीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं, जे आपल्या दातांसाठी, हाडांसाठी अतिशय फायदेशीर असतं. मसूर डाळीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे पचनासाठी मसूर डाळ खाणं फायदेशीर आहे. मसूर डाळ खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पचायला हलकी असल्यामुळे अगदी लहान बाळापासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना ही डाळ खाल्लेली चांगली. मसूर डाळीचे वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ आपल्या चॅनलवर आहेत, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. तर साधारण 5-1 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता मसूर डाळीचा रंग साधारण तुरीच्या डाळीसारखा पिवळसर झालेला आहे. आपली डाळ भाजून झालेली आहे. डाळ गार होण्यासाठी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. डाळ मिक्सरमधून बारीक करण्याइतपत गार झाली की मिक्सरमधून याची आपण आता पावडर करून घेऊया. खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, साधारण बारीक रवा असतो तशी करून घेऊया. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेली आहे. हाताला अशी खरखरीत जाणवते आहे, म्हणजे खूप अगदी बारीक पावडर झालेली नाही आहे. थोडी किंचित अशी जाडसर वाटून घेतली की शिऱ्याला छान रवाळ टेक्स्चर येतं. अगदी लग्नात मिळतो तसा मुगाचा शिरा कमी तुपाचा वापर करून घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा करायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आजकाल लग्न जमवणं जरा कठीणच झालंय. काय होतं, मुलगा असो किंवा मुलगी असो, करिअर करण्यासाठी किंवा थोडं सेटल होण्यासाठी थांबतात, पण वय वाढत जातं आणि वय वाढल्यावर आपल्या मनासारखा जोडीदार मिळणं थोडं कठीण होतं. तुमच्याही आजूबाजूला जर अशी मुलं असतील ज्यांना लग्न करण्यासाठी जे इच्छुक असतील पण लग्न जुळत नाहीये, ते आपलं नाव Marathi marriage bureau या विवाह संस्थेत नक्की दाखल करू शकतात. आता अशा बऱ्याच संस्था आहेत, पण मराठी मॅरेज ब्युरोज का? तर Marathi marriage bureau या संस्थेमध्ये आत्तापर्यंत 30 ते 40 हजार लोकांनी रजिस्टर्ड केलेलं आहे. तुम्ही कुठल्याही जातीचे असाल त्या जातीनुसार तुम्ही तुम्हाला अनुरूप असं स्थळ तिथे शोधू शकता.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर विवाह संस्थेच्या तुलनेत तुम्हाला इथे अगदी कमी पैसे देऊन तुमचं नाव रजिस्टर करायचं आहे. यांची वन टाईम रजिस्ट्रेशनची कॉस्ट 3600 रुपये आहे, पण जर तुम्ही अस्मिता 50 हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 50% डिस्काउंट मिळणार आहे, म्हणजे 1800 रुपयात तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. ही फक्त वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे लग्न जुळेपर्यंत तुम्हाला फक्त 1800च रुपये द्यायचे आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तुमच्या माहितीत असलेल्या लग्न करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या मुलामुलींपर्यंत तुम्ही ही माहिती नक्की पोचवू शकता. शिरा करण्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते. तूप गरम झालं की यामध्ये पाव कप रवा घालते. ज्या वाटीने आपण मसूरची डाळ मोजून घेतली त्याच वाटीने इथे मी पाव कप रवा घेतलेला आहे. नेहमी उपम्यासाठी वापरतो तो जाड रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर बारीक रवा घेतला तरी चालेल. रवा भाजला गेल्याचा थोडा सुगंध येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. खूप अगदी गुलाबीसर करायचं नाही, साधारण 2-1 मिनिट रवा आपण भाजून घेऊयात. असा थोडा या शिऱ्यामध्ये रवा घातला की शिऱ्याला अगदी मस्त टेक्स्चर येतं. साधारण 2-3 मिनिट रवा मी तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून रवा भाजलेला आहे. मध्ये आपण जी मसूर डाळीची पावडर करून घेतलेली आहे ती घालूया आणि तीही आपल्याला रव्यासोबत भाजून घ्यायची आहे. मसूर डाळ आपण भाजून घेतलेली आहे, त्यामुळे हे डाळीचं जे पीठ आहे ते भाजायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन भाजलं जातं. दुसऱ्या गॅसवर मी ज्या वाटीने आपण मसूर डाळ मोजून घेतली त्याच वाटीने मोजून 4.5 वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आपण 1 वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे, यासाठी 4 वाटी दूध आणि आपण पाव वाटी रवा घेतलेला आहे, म्हणून थोडं जास्त म्हणून 4.5 वाटी दूध मी गरम करायला ठेवलं आहे. संपूर्ण दूध घेतलेलं आहे, पण संपूर्ण दुधाच्या ऐवजी तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणीही घेऊ शकता. डाळ जवळजवळ 90% भाजून झाली आहे. आता पुन्हा यामध्ये मी 1 चमचाभर तूप घालते. आपण सुरुवातीला 2 चमचे तूप यामध्ये घातलं होतं, आता 1 चमचा अजून यामध्ये मी तूप घातलेलं आहे. सुरुवातीला एकदम सगळं तूप न घालता असं 2 टप्प्यामध्ये घातलं की गरजेपेक्षा जास्त तूप वापरलं जात नाही आणि शिऱ्यामध्ये कमी तूप आहे असंही जाणवत नाही. आता हे डाळीचं पीठ जवळजवळ भाजत आल्यावर यामध्ये मी काही काजू बदामाचे काप घालते, तेही आपण एखाद मिनिट यासोबत भाजून घेऊया. घरामध्ये पीठ भाजला गेल्याचा मस्त खमंग सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालूया. दूध थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एकाच वेळेला संपूर्ण दूध घालायचं नाही, नाहीतर मग याच्या गुठळ्या होतात. दूध घालताना असं सावकाश घालायचं, कारण दूधही गरम आहे, पीठही गरम आहे, त्यामुळे एकदम हातावर वाफ येऊ शकते. सुरुवातीला दूध घातल्या घातल्या याच्या थोड्या गुठळ्या होतात, पण चमच्याने किंवा स्पॅट्युलाने अगदी व्यवस्थित त्या मोडता येतात. तर याच्या सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत आणि पीठ आणि दूध अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि 2-1 मिनिट याला छान वाफ देऊन घेते.
झाकण ठेवून वाफ देण्याचा व्हिडिओ नेमका माझा डिलीट झाला, पण तुम्ही दूध टाकल्यानंतर 5-1 मिनिट याला नक्की वाफ देऊन घ्या. आता यामध्ये मी 1 वाटीभर साखर घालते. 1 वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी रवा यासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटी साखर घातल्यावर अगदी व्यवस्थित गोड शिरा होतो, पण जर तुम्हाला थोडं गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता. साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये मी आता ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडी वेलची जायफळ पूड घातली की शिऱ्याला अगदी मस्त स्वाद येतो. सगळं छान एकजीव करून झालं की पुन्हा 2 मिनिटांसाठी यावर मी झाकण ठेवते. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
साधारण 2-1 मिनिट याला मी छान वाफ देऊन घेतलेले आहे. तर अगदी झटकीपट असा हा आपला मसूर डाळीचा शिरा तयार झालेला आहे. आता पुन्हा फक्त अर्धा चमचा तूप मी वरून घालून घेते. शिरा झाल्यावर असं थोडं तूप घातलं की शिऱ्याला मस्त चकाकी येते. तर मसूर डाळीचा हा शिरा तुम्ही नक्की एकदा तरी करून बघा, चवीला खूपच छान लागतो. संपूर्ण गार झाल्यावर तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी परफेक्ट शिरा झालेला आहे. गार झाल्यावर किंवा अगदी शिळा झाल्यावरही हा शिरा जास्त छान लागतो.
तर आज आपण केलेला हा मसूर डाळीचा शिरा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.